नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील महावीर इलेक्ट्रॉनिक्सनी थंडा थंडा कुल कुल ऑफर आणलेली आहे. यामध्ये सोनी TV अर्ध्या किमतीत मिळवा, त्याचबरोबर प्रत्येक खरेदीवर 65 टक्क्यापर्यंत डिस्काउंट आहे. तर या ठिकाणी महावीर इलेक्ट्रॉनिक्सचे जे मालक आहेत परेश मुत्ता, आम्ही यांच्याकडनं जाणून घेत आहोत. हे महावीर इलेक्ट्रॉनिक्सची ही टोलेजंग दालन म्हणजे भारतात सर्वाधिक स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी परेश मुत्ता आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल?
नमस्कार, मी परेश मोथा. आपलं पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये थंडा थंडा कूल म्हणजे आता हिवाळ्याचा दिवस आहे आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या स्पेशल ऑफर चालू झालेली आहे. आतापर्यंत भूतो ना भविष्य अशी ऑफर्स. ब्रँडेड LED TV वरती जवळपास 50%, 60%, 65 टक्क्यापर्यंत डिस्काउंट. सोनी TV घ्या अर्ध्या किमतीत हा आमचं टायटल आहे. सोनी TV मध्ये सगळ्यात जबरदस्त डिस्काउंट घेऊन येत आहे. 1,29,000 रुपयाचा TV तुम्हाला फक्त मिळणार आहे 55 इंचीचा 48,990 मध्ये, म्हणजे 43 इंचीच्या सोनी टीव्हीच्या रेटपेक्षा कमी रेटमध्ये मिळणार आहे 55. ते पण दाखवू, पण त्यातपुरते आम्ही थंडा थंडा कूलची दुसरी ऑफर. आता कमर्शियल फ्रीज असू द्या किंवा तुम्हाला सिंगल डोरच्या मध्ये 10,990 रुपयामध्ये तुम्हाला फ्रीज चालू होत आहे आणि वॉशिंग मशीन मिळणार आहे 8,999 रुपयामध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही इथं बघू शका की 300 लिटर, 400 लिटरवरती भव्य सेल चालू झालेला आहे. सेल इतका खतरनाक आहे की तुम्हाला कुठला बी फ्रीज घ्या, आता तुम्हाला एकदम पेटी पॅक फ्रीज तुम्हाला जवळपास 50 टक्क्यापर्यंत डिस्काउंट आम्ही सेल देणार आहे. मग त्याच्यामध्ये ब्रँडेड आणि स्पेशल हायर असू द्या, सॅमसंग असू द्या, LG असू द्या. त्याचप्रमाणे फॅनवरती, म्हणजे फॅनवरती स्पेशल डिस्काउंट असेल, कूलरवरती डिस्काउंट आहे, फ्रीजवरती आणि साईड बाय साईड फ्रीज तुम्ही बघू शकता. हे दीड दीड लाख रुपयाचे साईड बाय साईड फ्रीज जवळपास तुम्हाला 50 नाही, 60 नाही, 70 टक्क्यामध्ये, म्हणजे 1.5 लाखाचे तुम्हाला फ्रीज फक्त 49,999 पासून आमच्याकडे मिळणार आहे, सो विथ कंपनी वॉरंटी सकट. त्याचप्रमाणे वॉशिंग मशीन आहे आणि बरेचसे अप्लायन्सेस आहे. वॉशिंग मशीन तुम्हाला फक्त 8,999 पासून इथे तुम्ही बघू शकता. अशा बऱ्याचशा ऑफर घेऊन येत आहे आणि त्याच्यापेक्षा पण चांगल्या ऑफर वरच्या दालनात चालू आहे. त्याविषयी तुम्हाला मी माहिती देतो की सोनीचा TV अर्ध्यापेक्षा कमी रेटमध्ये आतापर्यंत एवढा डिस्काउंट कुठल्याच टीव्हीला आलेला नाहीये, तेवढा डिस्काउंट तुम्हाला मी इथं दाखवतो. आमच्याकडे एक लिमिटेड स्टॉक आहे आणि त्या लिमिटेड स्टॉकमध्ये आम्ही हा तुम्हाला डिस्काउंट देणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की सोनी TV specially आम्ही इथं लावलेले आहे.
हा 55 इंचीचा सोनीचा Android TV with triple display, X1 processor असणारा हा टीव्ही, 55 इंचीचा टीव्ही तुम्हाला म्हणजे एक वरती एक फ्री पकडा किंवा अर्ध्यापेक्षा कमी रेटमध्ये सोनीचा 55 इंची टीव्ही मिळणार आहे. तर सगळ्यात स्वस्त सोनीचा टीव्ही मिळण्याचं झालं म्हणजे महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये. नंतर 220 वॅटची ज्यांना इन्व्हर्टरसाठी बॅटऱ्या लागत असेल त्या इन्व्हर्टर बॅटऱ्यावरती पण एक वर एक ऑफर आहे फ्री. म्हणजे 25,000 रुपयामध्ये ही बॅटरी आहे, त्याच्यावरती एकावरती एक फ्री. म्हणजे फक्त 220ची ट्युबलर बॅटरी आता फक्त 12,500 रुपयामध्ये मिळणार आहे. म्हणजे 50 टक्क्यापेक्षा जबरदस्त डिस्काउंट आहे. त्याचप्रमाणे एसी विषयी तुम्हाला बघा, सोनीच्या टीव्हीची क्लॅरिटी तुम्हाला दाखवू इच्छितो. हा 4K plus 8K TV आहे. हा सोनीचा टीव्हीवरती तुम्हाला आता जबरदस्त डिस्काउंट चालू झालेला आहे. म्हणजे तुम्हाला 1.5 लाखाच्या आसपासचा टीव्ही तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 48,999 मध्ये 55 इंचीचा QLED. त्याचप्रमाणे आटा चक्की 999 पासून. आणि दुसरी मोठी ऑफर आहे ती म्हणजे आमची मोठ्या 75 इंची टीव्हीवरती आमच्याकडे स्पेशल एक ऑफर चालू आहे. त्याच्यावरती तुम्हाला 50,000चा साऊंड बार आणि प्लस 3 लाख रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणजे 4.25 लाख रुपयाचा टीव्ही तुम्हाला फक्त 85,000 रुपयामध्ये आणि त्याच्यावरती पण साऊंड बार फ्री भेटणार आहे. मग अशा प्रकारे आणि वॉशिंग मशीन तुम्ही इथं बघू इच्छिता. वॉशिंग मशीन ही बघा, ह्याच्यावरती स्पेशल ऑफर चालू, फक्त 8,999 रुपयामध्ये ही वॉशिंग मशीन मिळणार आहे. त्याचप्रमाणे सामान्य माणसांनी पण LED TV वापरा ही आमची ध्येय. त्याच्यामुळे आम्ही फक्त 4,999 पासून LED TV, ते पण QLED TV देणार आहे. 4,999 मध्ये 24 इंचीचा QLED TV. त्याच बाबतीत दुसरी सगळ्यात धमाकेदार ऑफर म्हणजे टीव्ही घ्या 13,999 मध्ये 32 इंची, 32,000चा टीव्ही 13,999 मध्ये, त्याच्यावरती 17,000 रुपयाची वस्तू फ्री आहे. तुम्ही बघू इच्छिता की हे बघा, हे मायक्रोवेव्ह, त्याच्यावरती हे 6,000 रुपयाचं मायक्रोवेव्ह फ्री आहे. त्याचप्रमाणे 4,500 रुपयाचा तुम्हाला मिक्सर फ्री आहे 32 इंची टीव्हीवरती आणि 43 इंची टीव्हीवरती. त्याच्यावरती 8,000 रुपयाचं तुम्हाला हे रसोईचं डायरेक्टली तुम्हाला स्टोव पण भेटणार आहे, LPचा गॅस स्टोव हा जबरदस्त आहे. त्याच्यावरती पण तुम्हाला टफन ग्लासवाला भेटणार आहे. त्याचबरोबर ते एक स्टँड आणि एक बॉटल, अशा पाच वस्तू, 16,000 रुपयाची वस्तू 13,999 मध्ये मिळणार आहे. म्हणजे टीव्ही तुम्हाला एकदम फ्री मिळणार आहे. त्याच बाबतीत तुम्ही बघू शकता, 43 इंची तुम्हाला मिळणार फक्त 22,990 आणि त्याच्यावरती 16,000ची वस्तू तुम्हाला फ्री राहणार आहे. म्हणजे कस्टमरसाठी आता धमाकेदार ऑफर आहे. त्या बाबतीत जर आपण अजून बघितलं तर 55 इंचीवरती आमचं स्पेशल ऑफर चालू आहे. 2.5 लाख रुपयाचा टीव्ही तुम्हाला फक्त 35,000 रुपयामध्ये राहणार आहे. हा महिनाभर ही ऑफर कंटिन्यूस चालू राहणार आहे. त्याच बाबतीत ब्रँडेड टीव्ही, सॅमसंग असू द्या किंवा सोनी असू द्या, याच्यावरती जवळपास 50% डिस्काउंट राहणार आहे. दुसरी आमच्याकडे ऑफर आहे, एक ओव्हन विकत घ्या 4,999 मध्ये एक ओव्हन फ्री भेटणार आहे. त्याचप्रमाणे एक मिक्सर विकत घ्या 3,000 रुपयामध्ये, त्याच्यावरती एक मिक्सर फ्री. आणि लॅपटॉपवरती सगळ्यात स्वस्त लॅपटॉपची ऑफर राहणार आहे. म्हणजे 45,000 रुपयामध्ये दोन लॅपटॉप तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे 22,500मध्ये तुम्हाला लॅपटॉप आणि त्याच्यावरती पण तुम्हाला एक गिफ्ट आहे. त्याचबरोबर इस्त्री, आता जर तुम्हाला पाहिजे असेल कपडे, इस्त्री करायचं तर तुम्हाला एकदम सोपं झालेलं आहे. फक्त 499 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे विथ 2 वर्ष वॉरंटी. आणि आता घ्या मोबाईल कुठला पण, 10,000चा जरी तुम्ही मोबाईल परचेस केला तर तुम्हाला 5,000च्या वस्तू फ्री भेटणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ही बॉडी वॉशर 3200 रुपयाचा पकडा, 1500 रुपयाचा तुम्हाला हेअर स्ट्रेटनर बघा, त्याचप्रमाणे हेअर ड्रायर बघा, plus bottle, plus headphone, plus त्याच्यावरती डाटा केबल, अशा वस्तू प्रत्येक मोबाईलवरती फ्री राहणार आहे. म्हणजे 5,000च्या वस्तू फ्री, प्लस आमचा रेट हा ऑनलाईनपेक्षा कमी असणार आहे. हे अशा प्रचंड ऑफर्स घेऊन आम्ही येत आहे महावीर इलेक्ट्रॉनिक्समध्ये. सगळ्यात प्रथम पुन्हा सांगतो की सोनी टीव्ही सगळ्यात स्वस्त भारतामध्ये आपल्याकडे मिळणार आहे. हे फक्त हा महिनाभर ही ऑफर चालू राहणार आहे. त्याच बाबतीत कुठलाही ब्रँडेड LED TV घ्या, त्याच्यावरती 32 इंचीला तुम्हाला 13,990च्या टीव्हीवरती पण 16,000च्या वस्तू फ्री राहणार आहे. अशा बऱ्याचशा ऑफर्स महावीर इलेक्ट्रॉनिक्स घेऊन येत आहे. ते एकदा अवश्य भेट द्या. महावीर इलेक्ट्रॉनिक्स हे मुंबई पुणा ओल्ड हायवेवरती आहे, नियर झांबले कॉम्प्लेक्सच्या बाजूला आणि पोलीस स्टेशनच्या बाजूला आहे. ते एकदा अवश्य व्हिजिट करा. डबल डोअरचा फ्रीज ही पण ऑफर सांगू आहे. 18,000 रुपयामध्ये तुम्हाला डबल डोअर फ्रीज मिळणार आहे. सिंगल डोअर फक्त 10,999 प्लस कंपनी वॉरंटी. आणि कुठलीही वॉशिंग मशीन किंवा कुठल्याही वस्तू ब्रँडेड घ्या, मग त्याच्यामध्ये बॉश घ्या, LG घ्या, सॅमसंग घ्या किंवा इतर ब्रँडेड वस्तूच्या वरती तुम्हाला जवळपास 40 टक्क्यापासून 60 टक्क्यापर्यंत डिस्काउंट मिळणार आहे.